मोबाईल, लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस अटक. त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा एकूण पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. सुयोग कलेक्शन, जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर, Nashik या ठिकाणी दरवाजातून आत प्रवेश करून दोन लॅपटॉप चोरी केलेबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार अमोल कोष्ठी यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की दोन संशयित इसम हे चोरीचे लॅपटॉप घेऊन चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार आहे. अशी खात्रीशीर बातमीवरून मेळा बस स्थानक परिसरात सापळा लावून रामू बालराज राहणार चिंतूर, राज्य आंध्र प्रदेश, सत्यवेल श्रीनिवासू राहणार चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सातपूर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. त्यानंतर आरोपितांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता त्यांनी व त्याचे साथीदार भामे आनंद नित्यानंद, एक विधी संघर्षित बालक यांनी मिळून Nashik शहरातील विविध ठिकाणाहून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याबाबत कबुली दिल्याने त्यांच्या कब्जातून एकूण सहा लॅपटॉप, त्र्याण्णव मोबाईल असा एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून नमूद आरोपितांकडून सातपूर, सरकारवाडा, पंचवटी पोलीस ठाणेकडील एकूण सहा गुन्हे उघडकीस आलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे व प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, महेश साळुंखे, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, अमोल कोष्ठी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, अनुजा येलवे व समाधान पवार अशांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी इरफान पठाण, Nashik.
Nashik शहर क्राईम ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल, लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने Nashik शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.